लायन्स, लायनेस आणि लिओ क्लब ऑफ कोपरगावच्या दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस या वर्षाकरिता नूतन पदाधिकाऱ्यांची निवड आणि शपथग्रहण समारंभ नुकताच शहरातील के जे एस कॉलेजच्या सभागृहात मोठ्या थाटामाटात पार पडला. लायन्स क्लबची उभारणी सन एकोणीसशे सत्तर साली झाली असून गेली सत्तेचाळीस वर्ष कोपरगाव तालुक्यात सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले हे क्लब सातत्याने वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत आहे. अनेक स्तुत्य उपक्रम राबवत लायन्स क्लबने कोपरगावचे नाव राष्ट्रीय स्तरावर पोहोचवले आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लायन्सचे रिजनल चेअरमन महेश पाटील आणि झोनल चेअरमन राणीप्रसाद मुंदडा हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मावळते अध्यक्ष सुरेश शिंदे होते. पदग्रहण अधिकारी संदीप कोयटे आणि शपथग्रहण अधिकारी म्हणून सत्येन मुंदडा होते. यावेळी क्लबच्या स्थापनेपासून आतापर्यंतच्या सर्व माजी अध्यक्षांचा लायन्स क्लबच्या वतीने बॅनर देऊन सत्कार करण्यात आला. लायन्स क्लबचे अठ्ठेचाळीसवे अध्यक्ष म्हणून डॉक्टर अभिजित आचार्य, सचिव अभिनंदन शिंगी, खजिनदार स्वप्नील भंडारी यांची निवड करण्यात आली आहे. तर लायनेस क्लबसाठी अध्यक्ष डॉक्टर मंजुषा गायकवाड, सचिव नीता मुंदडा, खजिनदार नेहा बत्रा, तर लिओ क्लबसाठी अध्यक्ष योगेश पटेल, सचिव पृथ्वी शिंदे, तर खजिनदारपदी रोहित पटेल यांची निवड करण्यात आली आहे. तर या वर्षी पहिल्यांदाच बारा ते अठरा वर्षे वयोगटातील मुलांसाठी अल्फा लिओ क्लबची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी मावळते अध्यक्ष सुरेश शिंदे, ज्योती शिंदे आणि राहुल नाईक यांनी नूतन पदाधिकाऱ्यांकडे आपला पदभार सोपवला. यावर्षी वेगवेगळे उपक्रम लायन्सतर्फे घेण्यात येणार आहेत. यात वृद्ध महिलांसाठी आजीबाईची शाळा सुरू करण्यात येणार आहे. तसेच business expo, plastic surgery camp, Jaipur food, श्रवण यंत्राचा कॅम्प असे अनेक उपक्रम राबविण्यात येईल अशी माहिती यावेळी नूतन अध्यक्ष डॉक्टर अभिजित आचार्य यांनी दिली आहे.
नमस्कार. लायन्स क्लब ऑफ कोपरगावच्या अठ्ठेचाळीसाव्या अध्यक्ष म्हणून नुकतीच माझी निवड झाली आणि नुकताच मी पदभार देखील स्वीकारला आहे. लायन्स क्लब ऑफ कोपरगावला सत्तेचाळीस वर्ष झालेत आणि सत्तेचाळीस वर्षांचा गौरवशाली इतिहास या क्लबला आहे. अनेक माजी अध्यक्षांनी खूप सुंदर कार्य करून क्लबचं नाव आणखी आणखी उंच केलं आहे. या वर्षामध्ये अनेक नवनवीन प्रकल्प राबवण्याचा माझा मानस आहे. त्यामध्ये जयपूर फूट असो, प्लास्टिक सर्जरी कॅम्प असो, श्रवण यंत्रांचे कॅम्प असो, त्यानंतर प्लास्टिक सर्जरी जसं मी बोललो, काही नवनवीन प्रोजेक्ट्स यावर्षी आपण घेत आहोत. त्यामध्ये आपण एक विशेष प्रकारचे बॉक्स डिझाईन केलेत, त्याच्यामध्ये आपण आपले वापरलेले चष्मे आहेत. जसं माझ्या डोळ्याला चष्मा आहे, मी वापरतोय, परंतु काही दिवसांनी जेव्हा माझा नंबर बदलतो तो जुना चष्मा घरात तसाच गबाळात पडलेला असतो आणि तो कोणाच्याही कामाचा नसतो, तो मीही वापरू शकत नाही आणि बाकी कोणीही वापरू शकत नाही. परंतु हे जुने चष्मे आम्ही गोळा करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि असे बॉक्सेस आम्ही जे कुठल्या आपल्या गावामधील डोळ्याचे डॉक्टर्स आहेत त्यांच्या वेटिंग रूममध्ये आणि ज्या चष्म्याची दुकानं आहेत या सगळ्यांच्या ठिकाणी आपण हे बॉक्सेस ठेवणार आहोत. आपले वापरलेले चष्मे आपण तिथे दान करायचे आणि या वा-, वापरलेल्या चष्म्याशी मिळता जुळता जर कोणाचा नंबर असेल त्याला तो चष्मा दिला जातो किंवा ती फ्रेम ज्याचा ज्याची काच फुटलेली आहे किंवा काच खराब आहे अशा फ्रेम्स देखील गरजवंतांना त्या देणगी स्वरूपात दिले जातात. त्या ठिकाणी असं घडतं देखील की ते त्या आजीबाईला असं फसवलं जातं की पैसे काढताना तिथे काहीतरी आकडे चुकीचे टाकले जातात किंवा पैसे देताना तिला हिशोबात कळत नाही की हे पैसे किती आहेत काय, अशा ठिकाणी चीट केलं जातं. किंवा काही काही वेळेस असंही घडतं की नातेवाईक चुकीच्या कागदांवरती अंगठा देतात, कारण लिहिता वाचता येत नाही कागदावरती काय लिहिलेलं आहे, काला अक्षर भैस बराबर म्हणतात, ती हीच अवस्था असते की त्यांना खरंच कळत नाही की काय लिहिलेलं आहे आणि त्याच्यावरती अंगठा दिला जातो आणि ती पूर्ण प्रॉपर्टी त्या नातेवाईकाच्या नावावर केली जाते. आणि ही पिढी साक्षर व्हावी, कमीत कमी त्यांचं उरलेलं आयुष्य त्यांनी व्यवस्थित जगावं यासाठी आम्ही एका शाळेची उभारणी करतो आहोत. या शाळेचं नाव आहे आजीबाईची शाळा. वय वर्ष पन्नास पुढील सर्व स्त्रियांसाठी ही शाळा खुली आणि मोफत असणार आहे. या शाळेमध्ये अशा सर्व आजीबाईंना आम्ही साक्षर बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांना लिहिणं वाचणं यावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शिर्डी येथील अनाथाश्रमासाठी लायन्स क्लबतर्फे पाच हजार शंभर रुपये देणगी संदीप कोयटे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. यावेळी नवीन सदस्यांना शपथग्रहण अधिकारी सत्येन मुंदडा यांनी नवीन पदाधिकाऱ्यांना पदग्रहण अधिकारी संदीप कोयटे यांनी शपथ दिली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शैलेंद्र बनसोडे यांनी केले, तर प्राध्यापक शेटे सर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
मी क्लबच्या.
याप्रसंगी अशोक रोहमारे, डॉक्टर विलास आचार्य, संदीप रोहमारे, कैलास शेठ ठोळे, राजेश ठोळे, राम थोरे, प्रमोद साखरे, तुलसीदास खुबानी, नरेंद्र कुलेकर, नितीन दुसारे, सुधीर डागा, डॉक्टर वर्षा झंवर, स्मिता रोहमारे, डॉक्टर अस्मिता लाडे आणि तिन्ही क्लबचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.